नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. बांधवांनो, राज्यामध्ये अवकाळी पाऊस लवकरच प्रवेश करणार आहे. राज्यामध्ये 8 तारखेनंतर 7 तारखेला काही भागामध्ये वातावरण बिघाडीचे संकेत आहेत. ते संकेत अशा पद्धतीने असणार आहे. राज्यामध्ये 7 तारखेला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण होणं, वातावरणामध्ये एक झालेला बदल देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि गरमीची लेवल देखील याच काळामध्ये नागपूर, अकोला, अमरावती परिसरामध्ये तसेच पूर्व विदर्भ सर्व जिल्ह्यामध्ये एक ढगाळ पद्धतीचं वातावरण पाहायला मिळेल. नागपूरमध्ये, अकोल्यामध्ये, बुलढाण्याच्या उत्तर भागामध्ये किरकोळ ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता देखील याच काळामध्ये वर्तवण्यात येते आहे. मित्रांनो, 8 तारखेनंतर पुन्हा वातावरणाचं रूपडं पूर्णपणे बदलणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये दक्षिण भागामध्ये तसेच 8 तारखेला संध्याकाळच्या वेळेला पैठण परिसरामध्ये, पाथर्डी परिसरामध्ये, जालना, बीड, लातूर परिसरामध्ये, हिंगोली, वाशिम परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात ढगाळ वातावरण देखील होईल. काही ठिकाणी पाऊस असणार आहे, मोठा काही पाऊस 8 तारखेला नाही आहे. 9 तारखेला राज्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात होईल. त्याच काळामध्ये 9 तारखेला नाशिक पट्ट्याच्या दक्षिण भागामध्ये, पुणे वगैरे पट्ट्यामध्ये सुद्धा ही कंडिशन उद्भवणार आहे. तसेच अहमदनगर परिसरामध्ये ह्यावेळेस मात्र चांगला जोर राहणार आहे. दक्षिण भागामध्ये याच्यामध्ये विशेष करून असणार आहे. यामध्ये अकोले परिसर सुद्धा, श्रीराम परिसर, छत्रपती संभाजीनगरचा मनमाड, चाळीसगाव, वैजापूर परिसरात सुद्धा या 9-10च्या दरम्यान हा पाऊस असणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये बार्शी परिसर, धाराशिव परिसर, लातूर परिसर, सोलापूर परिसर, पंढरपूरचा उत्तरेकडील भाग असणार आहे. बारामती परिसरामध्ये हाय प्रेशर क्रिएट होणार आहे, त्यामुळे बारामतीचा पाऊस थोडा चालढकलपणा देखील करणार आहे. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हा 9 तारखेचा पाऊस असणार आहे. तर 10 तारखेची कंडिशनसुद्धा राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपली क्रिएटिव्हिटी दाखवणार आहे आणि प्रेशरची शक्यता देखील जास्त प्रमाणात वाढणार आहे. उदाहरणार्थ राज्यामधल्या या पावसाचा फटका हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यात त्यात पुणे परिसर, सातारा, कोल्हापूर परिसर, पंढरपूर परिसर देखील या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. जालन्यामध्ये सुद्धा पावसाच्या सरी ह्या 10 तारखेला बरसतील. भोकरदन परिसर, सिल्लोड परिसरात सुद्धा याच काळामध्ये पाऊस मेघगर्जनेसह असणार आहे. देऊळगावराजा परिसरात सुद्धा या कालखंडामध्ये पाऊस असणार आहे. पण मित्रांनो, याच्यामध्ये वारे देखील जोराने त्याचप्रमाणे आहे, त्यामुळे पावसाचा जोर हा वाऱ्यावरती डिपेंड असणार आहे. परभणी परिसरात, वसमत परिसरात सुद्धा हा पाऊस क्रिएटिव्हिटी दाखवणार आहे. हिंगोली, यवतमाळ, पुसद, डिग्रस परिसरात देखील हा पाऊस आपली मजल दाखवतो आहे. लातूर जिल्ह्यामध्ये उत्तर भागामध्ये हा पाऊस आपला प्रभाव देखील दाखवणार आहे. त्यामध्ये पूर्व भागातले निलंगा, अहमदपूर, देवळूर, देलगूर जे नांदेडचा परिसर आहे, बीड जिल्ह्यात देखील पाऊस हा वडवणी, गेवराई परिसर पट्ट्यामध्ये देखील असणार आहे. जालन्यातील घनसावंगी परिसरात सुद्धा 10 ते 11 तारखेदरम्यान हा पाऊस आपला बदल दाखवणार आहे आणि याच काळामध्ये मात्र वारेसुद्धा भरभर जोराने वाहतील, त्यामुळे काही ठिकाणी हा पाऊस देखील टिकण्याची शक्यता देखील कमी आहे. पण मित्रांनो, सोलापूर, सातारा, सांगली परिसरात देखील या 10 तारखेपासून चित्र बदलते. हा येणारा जो पाऊस आहे हा जवळपास एक आठवडाभर चालण्याची शक्यता देखील दाट आहे.
त्यामुळं येणाऱ्या आठवड्याभरातल्या पावसामुळं एक बाकीच्या राज्यामध्ये सुद्धा याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो देखील महत्त्वाचा संदेश देऊयात. पण 10 आणि 11 तारखेचा पाऊस हा महाराष्ट्रातल्या परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, वडवणी, लातूर परिसर, सोलापूर, सांगली, सातारा, पंढरपूर एरिया, नाशिक पट्ट्यामध्ये वारे जोराने वाहतील, त्यामुळे पाऊस फारसा टिकण्याची शक्यता कमी आहे. मालेगाव परिसरात देखील काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. चंद्रपूर, वर्धा परिसरात देखील हा पाऊस असणार आहे. आणि विशेष करून 11-12 तारखेनंतर राज्यामधल्या सर्व जिल्ह्यामध्ये पावसाचा जो मेघगर्जना आहे, वादळी वारे जे आहे ते पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हा मागच्या पावसापेक्षा जरा अकराळ विक्राळ रूप धारण करण्याची शक्यता दाट आहे, कारण की याने छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, झारखंड अशा बऱ्याचशा राज्यामध्ये आपला प्रभाव हा 95%पेक्षाही अधिक वाढवलेला आहे. दक्षिण भारतात सर्व राज्यामध्ये, महाराष्ट्राच्या खालच्या दक्षिण भारतातल्या सर्व राज्यामध्ये हा अवकाळी आपलं रूप धारण करतोय. मागच्या उन्हाळ्यामध्ये असा प्रचंड अवकाळी कधीच आलेला नव्हता, त्यामुळे भारताचा जवळपास 60 ते 70% भाग हा अवकाळी व्यापणार आहे. यामुळे मान्सूनच्या पावसावर देखील काहीतरी परिणाम होणार आहे. तो आपण रिपोर्ट देखील याच्या मागं दिला आहे. आणि त्याचबरोबर 15 मेला तर आपला फायनल रिपोर्ट असतो, ज्यामध्ये कोरडे टाकणाऱ्या तारखा वगैरे सुद्धा आपण मान्सूनची ॲक्युरेसी असणारी तारीख देखील जाहीर करतो. आपण त्या गेल्या गेल्या वर्षीसुद्धा सांगितलं होतं की या तारखेच्या अगोदर पाऊस येणार नाही, ते देखील रिपोर्ट तुम्ही पाहिले होते. एक्झॅक्ट तीच कंडिशन आहे. ज्या मित्रांचे प्रश्न आपण आजच्या थोडक्यामध्ये व्हिडिओमध्ये द्यायचे राहिले असतील त्या मित्रांना विनंती आहे, कालचा लाईव्हमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आहेत, त्याची लिंकसुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये पिन करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, उद्याच्या लाईव्ह मात्र आपण वेळेमध्ये घेऊयात. धन्यवाद. जय शिवराय.